नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील प्रत्येक मालिका कायमच काही ना काही कारणांमुळे चर्चेत असते. टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर असण्यासाठी झी मराठी वाहिनी जोर लावताना दिसते. झी मराठीवरील पारू ही कायम चर्चेत राहणारी मालिका. या मालिकेतील ट्विस्ट अँड टर्न सोशल मीडियावरही गाजतात. पण नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोवर प्रेक्षकांनी टीका केली आहे. मालिकेत आदित्य आणि पारूची लव्ह स्टोरी सुरू झाली आहे. ज्या मुलीचे डोळे पाहून आपण प्रेमात पडलो होतो तीच पारू असल्याचं त्याला समजतंय. तो पारूच्या प्रेमाचा स्वीकार करतो, तर दुसरीकडे दामिनी पारू आणि आदित्यच्या नात्याचं सत्य शोधते. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की पारू आणि आदित्य देवीच्या पाया पडत असताना तेव्हा मागून काही गुंड येऊन पारूच्या गळ्यातील मंगळसूत्र घेऊन पळून जातात. आदित्य त्यांच्या मागोमाग जातो. पारू त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण तो ऐकत नाही. काही वेळाने ते गुंड परत येतात. पारू त्यांना आदित्य कुठे विचारते तेव्हा ते हसू लागतात. तेव्हा पारू चिडते आणि त्यांना माझं मंगळसूत्र कुठे विचारते, पण तो गुंड काही सांगत नाही. तेव्हा पारू त्रिशूळ हातात घेऊन त्या गुंडांवर हल्ला करते आणि त्यांना खाली पाडते. तिचा रुद्रावतार बघून गुंड घाबरतो. पण मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक वैतागले आहेत. काही झाला की त्रिशूळ हाती घ्यायचा आणि स्वतःला देवी समजायचं. मराठी शाळेमध्ये आम्ही पाचवी सहावीला जशी नाटकं करायचो त्याप्रमाणे गोष्टी व्हायला लागल्यात. किती ते ओव्हर करताय, अजब आहे ही मालिका. पारू आदित्यला सोडवेन का? मालिकेत आता काय घडणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा पारू.